Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
महाराष्ट्रात सर्वत्र गौराईची स्थापना करून 1.5 दिवसात विसर्जन. घरोघरी जाऊन गौराई पाहण्यासाठी महिलांची गर्दी. अनेकांनी गौरीसमोर वेगवेगळे देखावे केले सादर. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील मारुती लोमटे व त्यांच्या पत्नी पूजा लोमटे या दोघांनी गौराईसमोर आगळावेगळा देखावा सादर करून सर्वांची मनं जिंकली. प्रत्येक घरात गौरी लक्ष्मीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अनेक महिला या सणानिमित्त अनेक देखावे सादर करतात, परंतु सौ पूजा मारुती लोमटे यांनी आगळावेगळा देखावा सादर करून परिसरातील अनेक महिलांचे लक्ष वेधून घेतले होते. सौ पूजा मारुती लोमटे ह्या दरवर्षी अनोखे उपक्रम सादर करून महिलांचे मन जिंकतात. यावर्षी त्यांनी महालक्ष्मी बंगईमध्ये झोका घेताना, तर एक महालक्ष्मी महादेवाचे पूजन करताना, तर नवरदेव नवरीचा अनोखा देखावा सादर केल्याने त्यांच्यावर मोठा कौतुकाचा वर्षाव होतो आहे. GTV Maharashtra न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितले की गौरीपूजनाच्या अगोदर 4 ते 5 दिवसांपासून हा देखावा तयार करण्यासाठी आम्ही तयारी केली होती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काहीतरी वेगळे दाखवण्याचा प्रयत्न करून हा देखावा तयार करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.